सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढतच आहेत, ते काय कमी व्हायची चिन्ह नाही आहेत. ते काय आपण खरेदी आणि विक्रीमुळे होत नाही आहे, तर ह्या ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत, बँका आहेत, त्यांच्या विक्रीमुळे आणि खरेदीमुळे होत आहे. तर आपल्याला एक साहजिकच एक प्रश्न पडतो की आता आपल्याकडे असलेल्या सोन्याचं आपण काय करावं. सामान्यतः गुंतवणूकदारांकडे सोनं हे दागिन्यांच्या स्वरूपात असतं किंवा नाणी किंवा बार्स असं असतं. तर बार्सवरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानेच मर्यादा घातलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला बार्सवरती सोन्यावरती कर्ज मिळणार नाही. उरला पर्याय दागिने आणि दागदागिने आणि नाणी यांचा. तर तुम्हाला काही बँका नाणीसुद्धा घेतात, पण सर्व सर्व बँका आणि इन्स्टिट्यूशन्स नाणी आणि दागदागिने बहुतेक करून दागदागिन्यांवरती कर्ज देतात. तर ह्याचा आपण एक आढावा घेऊ. समजा तुम्ही नाणी किंवा दागदागिन्यांवरती कर्ज घ्यायला गेलात तर काय होतं? जर तुम्ही हे विकायला गेलात, समजा त्याची किंमत दोन लाख रुपये असेल नाण्याची, दागदागिन्याची, तर तुम्हाला दोन लाख रुपये मिळतील सुद्धा. पण जेव्हा कर्ज घेता तेव्हा त्याची घट धरली जाते आणि त्याचा हेअरकट करून तुम्हाला त्या बँकांच्या नियमानुसार कर्ज मिळतं, ते पण वैयक्तिक दराने कर्ज मिळतं. ते दोन लाख रुपये न मिळता एक लाख साठ साठ सत्तर त्या बँकांप्रमाणे मिळतं. तर असा हा एक पर्याय आहे. ह्यात तुमचा फायदा काय आहे? पहिला फायदा म्हणजे तुम्हाला ताबडतोब कर्ज मिळतं, वैयक्तिक दराने का होईना कर्ज मिळतं. ते छोट्या ठेवीचं असतं, म्हणजे मुदत असते तीन वर्ष, मॅक्झिमम पाच वर्ष, पण जास्त नाही. तीन वर्षापर्यंत सर्रास सर्व बँका आणि इन्स्टिट्यूशन्स देतात. दुसरा फायदा काय? तुमचा जो लॉकर आहे तो तितके दिवस, जितके दिवस तुमचं कर्ज आहे तितके दिवस तुम्ही बंद करून तो परत देऊ शकता आणि त्याचं भाडं वापरू वाचवू शकता. आणि ते तुम्ही सोन्याचं ई एम आय भरेपर्यंत, जोपर्यंत फेडत नाही कर्ज तोपर्यंत, जेव्हा तुमचं कर्ज फिटलं जाईल तेव्हा तुम्हाला तुमचे दागिने परत मिळतील. तर हा सर्वसामान्य प्रत्येक गुंतवणूकदाराच्या मनात पडलेल्या प्रश्नाचं हे मी उत्तर दिलेलं आहे. तर हा पर्याय तुम्ही घ्यावा का? नक्कीच घ्यावा. जर तुम्हाला गरज असेल तर हा पर्याय सोपा आणि लगेच मिळतो, त्याला काही तारण ठेवायला लागत नाही, कारण का सोनंच हे तारण आहे. पण जर गरज असेल तर, कारण का हे कर्ज तुम्हाला महाग आहे, वैयक्तिक दराने कर्ज मिळणार आहे आणि त्याची मुदतसुद्धा तीन वर्ष किंवा मॅक्झिमम जास्त नाही आहे. तर हा घेताना तुम्ही नक्की विचार करावा, पण आपल्या गुंतवणूकदार सल्लागाराला विचारून.